हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉगचा विषय म्हणजे कसा आहे की आता भाऊ वगैरे आलेले आहेत मुंबईवरून, वास्कोमध्ये वेर्नाच्या इथे काकांजवळ आलेले आहेत. तर आज संडे, आज गॅरेजला सुट्टी. तर आता मी जाणार तिकडे, त्यांना भेटणार, आज फुल डे तिकडे एन्जॉय करणार. आज पूर्ण दिवसाचा vlog मी टाकेन. तर कुठे जायचं आहे का कुठे नाही, काय फिक्स नाही प्लॅन. तो तिकडे गेल्याच्या नंतर समजेल आपला प्लॅन काय आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा आणि सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्याच्या आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. ओके, let's go. बघा या साईडला फुल झाडी झाडी, फुल झाडी झाडी, एक नंबर झाडी, मस्त हिरवगार वातावरण आहे. रायडिंग म्हणजे पण ना एक खरंच तर डोक्यात टेन्शन हे ते काय नाही, गाडी काढायची, रायडिंग किट घालायचं आणि डायरेक्ट इथून कल्टी मारायची. आपण एक रायडर थांबला आहे कुठेतरी, चालला आहे तो. पण रायडिंग करताना फुल सेफ्टी खूप महत्त्वाची आहे, कारण हँड ग्लोव्ज वगैरे सगळं काय तर मला पण घ्यायचं आहे, पण आपली गाडी आपली एवढी स्पीडला नसते ना, त्यामुळे जेवढं आहे तेवढं नॉर्मल आहे. हेल्मेट तर कंपल्सरी, हेल्मेट तर घालायलाच पाहिजे. तुम्ही कोणत्या पण स्पीडला चला. हेल्मेट, हँड ग्लोव्ज पण घेतले सेफ्टीसाठी. आणि बस सध्या तरी एवढे बस आहे. नंतर फ्युचरमध्ये कोणती गाडी जर घेतली मोठी तर पूर्ण किट 100% घेणार.
तर या आतापर्यंत सगळे काय कुठे कुठे फिरून आलो आहे, कुठे कुठे राहून आलो आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीतून तर मी एवढं शिकलो आहे की माणसांच्या जास्ती जवळ नाही जायचं, फक्त कारणापुरतं. कारण जास्ती जवळ गेलं, एखाद्याची जास्त मदत केली तर तोच माणूस शेवटी आपल्याला काम झालं की आपली लायकी दाखवून देणार. कारण आता ह्या जगात सगळी माणसं अशीच आहेत. आपले आई वडील बहीण वगैरे सगळं सोडले तर जगात माणसं अशीच आहेत. आपलं काम झालं की तू एका साईडनं निघ असं बोलणार. कारण आताच्या ह्या जगात असं आहे की जोपर्यंत समोरचा माणूस प्रॉब्लेममध्ये आहे तोपर्यंत तुमची गरज आहे, आणि एकदा का तो प्रॉब्लेममधून बाहेर पडला, त्याची लाईफ आता एकदम सुरळीत चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, तर तुम्ही त्यासाठी प्रॉब्लेम आहात. कळला? म्हणजे तू जो माणूस त्याच्यासाठी अडचणीच्या वेळेत उपयोगी पडला आहे त्यासाठी आता तू प्रॉब्लेम होणार असं, त्यामुळे तुझी अडचण त्याला भासणार. आता व्यवस्थित चाललं आहे तर. त्यामुळे जास्त कोणाची जवळीक करू नका. हे माझं पर्सनली मला माझ्या आयुष्यात आलेल्या एक्सपिरियन्स आहे. जास्त कोणाची जवळीक करू नका, जेवढंच तेवढं थोडीशी आपल्याला पाहिजे तेवढी मदत करायची, पण समोरच्याकडनं काही एक्सपेक्टेशन नाही ठेवायचं. मदत करायचा विषय सोडून द्यायचा. काही एक्सपेक्टेशन ठेवलं की त्या होणारा त्रास हा डबल असतो. ओके, तर ह्या गोष्टी प्रत्येकजण थोडं थोडं त्या सिच्युएशनमध्ये गेलेल्या असतात, ज्या सांगण्याची गरज नसते. पण एक माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतो, लय लय बेकार एक्सपिरियन्स घेतला आहे मी या गोष्टींचा, आणि तो मी तुमच्यासाठी थोडासा शेअर केला. तो
बूम बूम. अंधारादा हाय हाय का? <laughs> डोळे पटाटे, डोळे पटाटे. व्हिडिओ काढतात, व्हिडिओ काढतात. व्हिडिओ चालू आहे. ब्लॉगमध्ये बोलत असते.
अप्पू, आता कुठे चाललो रे आपण आता?
हे सीएनजी भरायला, सीएनजी भरायला.
इकडे या बाजूला चाललोय आपण.
सीएनजी भरायला.
नंतर प्लॅन. तिने काय जायचा खायचे का?
काकोलू.
काकलो काय जायचा मग? काय आला पणजी किती लांब आहे? अर्धा अर्धा तासाचा प्रवास.
अर्धो तास.
तर हा कोण आहे रे? तेजोद आहे. आणि हा कोण आहे रे?
मंथन.
कोण आहे? कोण आहे? मंथन सारखा कोणतरी आहे. मंथन सारखा कोणतरी आहे. ते मंदार साहेब पप्पू आला. तर आम्ही आता बीचला आलेलो आहे सर्वजण. ए, खयचं बीच?
वेलसाव.
ओके ओके, वेलसाव बीचमध्ये गोवा गोवा हे गोव्याचे आहेत माणसं. ही आम्हाला गाईड करण्यासाठी इकडे भेटलीत. 150 रुपये पर पर डे, 150 रुपये.
चॅलेंज ठेवायचं मी.
ह्या मस्त वाटतं, ह्यो मस्त वाटतं. पप्पू आता गोव्यातच वाटतं. वेलसाव ना रे. आणि हैसून पुढे गेलं खायचो माजोर्डा.
उतोर्डा.
काय?
उतोर्डा.
उतोर्डा. आला स्टँड.
बाबा, मी शाळेत चाललो.
ओके. <laughs> आतमध्ये काय आहे? पुस्तकं सोडून सगळं. म्हणजे तुम्हाला लाल भडक सूर्य पाहायला मिळणार. लाल भडक. इथे आंघोळ करण्यापेक्षा त्या तिथे आंघोळ करायला मस्त वाटतं. इकडे वाळू वाळू ते वाळू ते गेलेलो जिनो त्या साईडला व्हिडिओ टाकला त्याच्यात.
होय, गेलेलो हत्ती आणि
ते नारळ आहे काय ते चिरे वगैरे आहेत बघ ते.
दगडाने.
ते थंय नाव मस्त आहे. जसं पुढे पुढे असे ते या आणि वाळू नाही जास्त. वाळू नाही ते प्लेन पण डोक्यावर नाही जाता बघ ते.
खाईट बघ.
तर आपण आंघोळ नाही ना करताला होय. आपण फक्त फिरायला आणि फोटो काढायला आलेलो आहोत.
हा फोटो काढ रे.
फोटोचे 50 रुपये टाका.
50 रुपये का फोटोचे?
लगेच व्हॉट्सअप केला जाईल.
<laughs> बघा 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 बघा, हाय हाय. सुंदर गार पाण्याचा आस्वाद घेताना तुम्हाला माणसं इथे दिसणार. <laughs> त्या दिवशी तो कोण नव्हता, सगळं पूर्ण खाली आहे, ओसाड एकदम, काहीच नाही. एक दोन कोणतरी प्राणी असे दुपारी तडफडत होते पाण्यात, काही कोण नाही. ते वाहून गेले असते ना तर त्यांना बाहेर काढायला पण माणसं नव्हती इथे कोण. <laughs> एवढं तुमचं आता जोरदार फोटोशूट आता चालू आहे इकडे. आणि हे साहेब पप्पांचं गॉगल घेऊन आलेले आहेत आणि हे साहेब गॉगलपूर आपला बॉक्स पण घेऊन आलेले आहेत. आणि ह्या मॅडम येत नव्हत्या, आम्ही यांना जबरदस्ती आणलेलं आहे. ते का ठेवून जाऊया, असाच उभे राहा तिथे का.
गुपचूप जायचं. नवीन काढूया का आपण? मान सरे वरती घे ग.
शिनू मानवर तसाच राहू, मानवरती घे फक्त.
हा मान वर घे.
तो कैमरामैन तेजस के साथ मैं सूरज राणे, आप देख रहे हैं Suraj Rane vlog channel.
पाय सरळ कर, पाय सरळ कर.
मैं कैमरामैन तेजस के साथ.
अजून थांब, मी सांगेल का
बघ
पोल्युशन फॅक्टरी.
या साहेबांचं काय वेगळं चाललेलं आहे.
जाऊ तिकडे.
बघितलं या बघ, या बघितलं, थैना घेतल्याने माझ्याकडे दिले नाही.
पाठी बघायची
कशा व्हाय होता माका सांग, काय करत होती असं नाही तरी ना आतमध्ये कपडे धुतले ना.
या तू आम्ही.
आतमध्ये आला कोणीतरी तिकडे कपडे धुतोय, सगळा फेस इकडे आला. हा ना गो, आता सगळं फेस येतात. पलीकडे कोणतरी कपडे धुता.
नाही.
हे बघ, फेस येतात सगळं पाण्यात. हा सुंदर सनसेट आपल्याला तुम्हाला इकडे बघायला भेटणार. तो मस्त वातावरण. आता आता थोडी गर्दी जास्त झाली आहे आणि एक न्यू मेंबर आपल्याकडे जॉईन झालेला आहे.
ओजस पाटील.
न्यू मेंबर जॉईन झालेला आहे, ओजस पाटील. हाय कर रे, हाय कर.
हाय.
हां, काय सुट्टी आहे?
हो.
सुट्टी आहे का? ए, तू यूट्यूब चॅनलला मला सबस्क्राईब केलं का? अरे हसता तू. ए, इकडे सबस्क्राईब केलं काय? आता तू दिसणार यूट्यूबला, दिसणार. हा, सबस्क्राईब कर.
दिसतोय तू.
दिसणार तू व्हिडिओमध्ये. हा.
मी खूप केला सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब केलंय.
सबस्क्राईब खूप करू नको, सबस्क्राईब एकदाच कर, लाईक खूप कर. सबस्क्राईब अनसबस्क्राईब करत राहतो नाही तर तेव्हाच कमी होतात माझे. जास्त करू नका सबस्क्राईब, एकदा सबस्क्राईब कर. खूप के
तरी मी खूप केलं ठारला.
कशाला?
हारला.
ठारला नाही, माझ्या चॅनलला. तू आता दिसणार चॅनलला, तू व्हिडिओ बघ. हा काय बा, खूप केले म्हणतात तुका सबस्क्राईब. अरे बाबा, असे मग 50 एक गावले का मी त्यांच्या लागतले.
सबस्क्राईब कोणाला केलंय?
हार्ड हार्ड.
कार्टूनला.
ते तुला गावी घेऊन गेले नाही पप्पा का?
हॅलो.
जाऊन आला?
आता मे महिन्यात परत जा.
परत मजा आहे तुझी. गावाला समुद्र आहे का? आहे.
हाय.
नाही आता इथून घेऊन जा पिशवीतून.
हे नदी आहे.
समुद्र नाही, वाळू नाही ना?
वाळू नाही, नदी आहे.
ते बोटीत बसणार का त्या?
डेंजर आहे ती.
काय डेंजर आहे, काय डेंजर नाही, मागे बसायचं धरून ते बांध.
पडलो नाही त्या गेलं.
नाही, पडायला नाही होत ते. इकडे कशाला आलं? तुला सोडायला आले तिकडे, सोडणार गपचूपणे जाणार. अरे, तुला टाकून जाणार ते.
जंप कसं मारतो?
तो कसा
मारून एकदम पडलं पडणार.
पडल्यावर कळणार त्याला, तेव्हा अक्कल येणार त्याला.
तर बीचवर फिरून आपल्याला झालेलं आहे. तर आपण आता चाललोय, खंय चाललो रे आता? मॉलला. मॉल विशाल. सईसाठी कपडे घ्यायचे आहेत. असं एकंदरीत ठरलेलं आहे, पण दादाच्या मूडवर अवलंबून आहे, कारण सईसाठी कपडे आपल्याला मुंबईत पण भेटणार. हम आपके साथ खाओ, हम आपके
Amazing!
आम्ही आलेलो विशाल मेगा मार्टला. तर शॉपिंग वगैरे सगळं झालेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ शॉपिंगचा पूर्ण काय बनवलेला नाही. तर आता आम्ही चाललो घरी. तर हा व्हिडिओ आहे, तर आज दिवसभराचं एन्जॉयमेंट काय नव्हतं. मी गेलो, जेवलो, झोपलो. त्याच्यानंतर संध्याकाळी फिरायला गेलो बीचला, त्याचा तर व्हिडिओ तुम्ही पाहिलात. आणि त्यानंतर आता विशाल मेगा मार्ट शॉपिंग वगैरे केली. तर शॉपिंग वगैरे करून आता आम्ही चाललो आहे घरी. तर मी माझ्या जाईन आता तिकडे फोंड्याला घरी, आणि हे इथे राहतील. हे उद्या माझ्याजवळ येतील. त्याच्यानंतर हा ब्लॉग मी आता इथे संपवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम देत राहा आणि सबस्क्राईब महत्त्वाचं आहे, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.